malhari saptashati या ग्रंथाचं पारायण किंवा पाठ आपल्याला कसा करायचा, वर्षभरामध्ये कधी कधी आपण हा पाठ करू शकतो, याशिवाय याचे नियम काय आहे, अटी काय आहे. आणि आपण खंडोबांचं बघा तळीसुद्धा भरत असतो आणि वर्षभरामध्ये बघा कधीही आपल्याला जर मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर आपण कधी करू शकतो, याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तर जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर त्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्टीपर्यंत मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव साजरा केला जातो. म्हणजे जसं आपण जे नवरात्र साजरी करतो, शारदीय नवरात्र हे देवीचं नवरात्र असतं, तसंच देवी ही आपली आई असते, ती आपली कुलदेवी असते. त्याचप्रमाणे खंडोबा जे आहे ते आपले वडील आहे, जे आपले कुलदैवत असतात. अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहे तर ते खंडोबा आहेत. याशिवाय अजून कोणाचे जर दुसरे असतील तर त्याप्रमाणेच आपण बघा, जर तुम्ही कुलदेवीची सेवा करतात तेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवताची म्हणजे आपल्या वडिलांची सुद्धा सेवा करायची असते. मग बरेचसे लोक मला विचारू शकतात की ताई आमचे कुलदैवत जे आहे ते खंडोबा नाही आहे, दुसरे आहे, ज्योतिबा आहे किंवा अजून कोणी दुसरे आहेत, तर मग आम्ही पारायण करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकतात. कारण बघा, भगवान शंकरांनी, भगवान महादेवांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन म्हणजे खंडोबांचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांचा बळी घेतला होता. ते खूप लोकांना त्रास द्यायचे, राक्षस होते ते, आणि मणी आणि मल्ल असं त्यांचं नाव होतं. म्हणून भगवान शंकरांनी खंडोबांचा, मल्हारी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन त्यांचा वध केला होता. म्हणजे बघा, जे आपले मार्तंड भैरव आहे, खंडोबा आहे, हे पण भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. तर त्यामुळे जसं आपण 3.5 शक्तिपीठं बघा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, हे जसं 3.5 शक्तिपीठं आहे, म्हणून आपण यापैकी आपली कुठली एक कुलदेवी असते, मग तरी पण आपण नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, बरोबर. त्याचप्रमाणे तुम्हाला
21 नोव्हेंबर शुक्रवारपासून ते 26 नोव्हेंबर बुधवारपर्यंत, म्हणजे 26 नोव्हेंबरला चंपाषष्टी आहे त्या दिवसापर्यंत.
या 5 ते 6 दिवसांमध्ये तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकतात. याशिवाय सुद्धा तुम्ही वर्षभरामध्ये बघा, वर्षभरामध्ये तुम्ही कधी कधी करू शकतात. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. नित्यसेवेमध्ये रोज 1 किंवा 2 अध्याय याचे वाचायचे किंवा रविवार हा दिवस खंडोबांचा असतो, तर रविवारी संपूर्ण एक तुम्ही पाठ केला तरी सुद्धा चालतं. तर अशी ही कुलदेवाची सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबातले सगळे प्रश्न मार्गी लागतात. खूप समस्या असतात, विवाह जमत नाही, मुलगा भरपूर शिकलेला आहे, मुलगी भरपूर शिकलेली आहे, भरपूर लाखाच्या पुढे पगार आहे, गोरा आहे, उंच आहे, गोरी आहे, सगळं काही आहे, तरी पण लग्न जमत नाही. आपण कुलदेवीची किंवा कुलदेवांची, आपल्या आईची किंवा वडिलांची सेवा आपण वेळोवेळी करत नाही. याशिवाय बघा, सगळे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आहे तरी पण मूलबाळ होत नाही.
घरामध्ये इतकं मोठं घर आहे, गाडी आहे, 2 गाड्या आहे, 4 गाड्या आहे, तरी पण घरामध्ये सुख नाही, नवरा बायकोची भांडण आहे, मुलं वाईट वळणाला लागलेले आहे. कुठले पण संसारिक जीवनातल्या अडचणी ज्या आहेत त्या का येतात? आपण कुलदेवीची, आपल्या गुरूंची, कुलदेवतेची सेवा आपण करत नाही, वेळोवेळी चुकून जातो, त्यांचा मानसन्मान करत नाही. कुलदेवीची आपण सेवा करतो बघा, नवरात्रीमध्ये ओटी भरतो, हवन करतो, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करत असतो. पण त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून मल्हारी सप्तशतीचा पाठ. तर आत्ता तर अगदी गोल्डन चान्स आहे तुम्हाला. 2 डिसेंबर सोमवारपासून मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव सुरू होतो, म्हणजे खंडोबांचं नवरात्र सुरू होतं. तर 7 डिसेंबर चंपाषष्टीपर्यंत हे नवरात्र आहे. या संपूर्ण दिवसांमध्ये तुम्ही पाहिजे तर एक पाठ करा, कसं काय सगळं मी पुढे सांगते. पाहिजे तर एक पाठ म्हणजे संपूर्ण हा ग्रंथ एका दिवसात तुम्ही एक पाठ, 5 पाठ करा किंवा 7 पाठ करा, 11 पाठ करा, जेवढे जमतील जास्त तेवढे करा, कमीत कमी एक तरी करा. मग एक करायला रोज तुम्हाला थोडे थोडे अध्याय वाचावे लागतील, ते मी तुम्हाला पुढे सांगते कसं करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी प्रणित जे आपले केंद्र आहे तिथे मिळतो. नाही मिळत असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही हा ग्रंथ मागवू शकता. तुम्हाला अगदी विनंती करून सांगते बघा, कुलदेवतेची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे, त्यांचा मानसन्मान झालाच पाहिजे. जर वडिलांची आपण सेवा केली तर आई पण खुश होते, बरोबर. म्हणून आपण एकीकडे शारदीय नवरात्र जे नवरात्रीत पाठ करतो, ओटी भरतो, सगळं करतो, आणि इकडे आपण वडिलांसाठी काहीच करत नाही, मग ती आई खुश होईल का? त्यामुळे आपल्याला आपल्या वडिलांची, आपल्या कुलदेवाची सेवा करायचीच आहे. वडिलांचा आपण उद्धार केला, त्यांची आपण त्यांच्यासाठी बघा खंडोबांचं आपण malhari saptashati पाठ केला. त्याच्यानंतर जे त्यांचं मूळ स्थान आहे तिथे आपल्याला वर्षातून एकदा तरी देव आपले भेटीला न्यायचे आहे, आपण भेटायला जायचं आहे, तिथे तळी भरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गोंधळ तिथे घालायचा असतो, देवांचा गोंधळ, अभिषेक करायचा असतो, असे बरेचसे प्रकार त्या ठिकाणी केले जातात. तुम्ही जेजुरीला गेलेले असाल, जात असाल तर तुम्हाला या मी ज्या गोष्टी बोलते त्या सगळ्या माहीत असतील. बघा आता आम्ही नाशिक शहरामध्ये राहतो, जरी जेजुरी म्हटलं तरी इथून 5 तास आरामात लागतात कमीत कमी. तर त्यामुळे वर्षातून एकदा, कमीत कमी वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून म्हणजे वर्षातून 2दा आम्ही जातच असतो. तिथे जाऊन आपले देव जे आहे, आपले टाक असतात घरामध्ये, खंडोबाचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर ते आपण लाल कापडामध्ये बांधून, पिवळ्या कापडामध्ये बांधून तिथे आपण भेटवायला न्यायचे असतात. हा झाला मानसन्मान. तिथे आपल्याला गोंधळ घालायचा असतो देवांचा, त्याच्यानंतर आपल्याला तिथे तळी भरायची असते, अभिषेक करायचा असतो, बरेचसे सगळ्या सोयी तिथे असतात. फक्त आपली इच्छा पाहिजे, आपण ते बरोबर करत असतो. आता तुम्हाला कळालं असेल, आता तुम्ही जे खंडोबांचं नवरात्र आहे हे मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकतात, किंवा वर्षभरामध्ये जसं तुम्ही रोज 2-2 अध्याय केले तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही फक्त रविवारी संपूर्ण एक पाठ केला तरीसुद्धा चालेल. आणि पुरुषांनी जर ही सेवा केली ना ती तर खूप लागू पडते, कुटुंबाचं कल्याणच होतं. माझ्या स्वतः मिस्टरांनी जे मल्हारी सप्तशतीचा पाठ आहे हा केलेला आहे. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे जे श्री गुरुपीठ आहे यूट्यूब चॅनल, तर त्याच्यावर तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा संपूर्ण हा जो पाठ आहे हा तुम्हाला तिथे मिळेल. यूट्यूबला संपूर्ण व्हिडिओ आहे, साधारणतः 1.5 तासाचा व्हिडिओ आहे. ते जर तुम्ही लावलं, छान हेडफोन लावले आणि बोट ठेवून वाचत गेले, तसा पाठ केला तरीसुद्धा चालेल. बघा आता किती सोपं आहे. याशिवाय अजून नियम मी तुम्हाला सांगते, देवासमोर आसन टाकायचं आहे, तिथे बसून करायचं आहे. ठीक आहे. आत्तापर्यंत केलं नसेल तरी आमच्याकडे केलेलं नाही आहे, करू शकते का? हो, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ना, ही एक सेवा आहे. हे काही फार आपण जगावेगळं काही करत नाही आहे. ही आपली वडिलांची, आपल्या कुलदैवतीची एक सेवा आहे आणि तुमचे कुलदैवत दुसरे सुद्धा असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकतात, कारण खंडोबा हे शिवांचंच एक रूप आहे. आत्तापर्यंत नसेल केले तर तुम्ही करून बघा, अनुभव 100% येईल. यानंतर दुसरी गोष्ट, पाठ करताना तुम्ही जेव्हा याचं पारायण करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला स्त्रियांना, जसं मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या वेळेस सांगितलं होतं की कपाळाला कुंकू किंवा टिकली, हातामध्ये हिरव्या बांगड्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे साडी घालणार असाल तर अतिउत्तम, पण नाही तर कमीत कमी पंजाबी ड्रेस आणि डोक्यावर तुम्हाला ओढणी घ्यायची आहे. यानंतर एका बैठकीतच वाचायचा का? तर हो, जमल्यास एका बैठकीतच वाचा. कोणाचं लहान बाळ असतं, कोणाला पायाचा काही प्रॉब्लेम असतो, बसता उठता येत नाही, गुडघे दुखतात, असं असेल तर तुम्ही ठीक आहे, एका बैठकीत नाही वाचलं तरी चालेल, खुर्चीत बसून सुद्धा वाचू शकतात. दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा वाचू शकतात, पण अगदी रात्री 10-11 वाजता वाचू नका. पहाटेपासून रात्रीपर्यंत 8-9 वाजेपर्यंत कधी पण वाचू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सलग कंटिन्यू काही संकल्पयुक्त याचा पाठ करताय किंवा पारायण करताय तर त्यावेळेस तुम्हाला मांसाहार वगैरे प्लीज चालणार नाही. आणि बघा, जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा जरी तुम्ही वाचणार असाल तर तुम्हाला माहिती आहे, नित्यसेवा करताना आपण शक्यतो मांसाहार करत नाही. आता त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो मी तुम्हाला सांगितले आहे, त्यामध्ये सगळी माहिती. पण तुम्ही आत्ता जर असं काही संकल्पयुक्त करताय की मी ह्या खंडोबांच्या नवरात्रामध्ये 5 पाठ करणार, तर अजिबात मांसाहार चालणार नाही. ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असे काही फारसे याला नियम नाही, कांदा लसूण वगैरे असं काही नाही आहे, पण मांसाहार चालणार नाही. शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला जेवायचं आहे. ताई कुठे बाहेर गेलं तर चालेल का? तर हो, तुम्ही जाऊ शकतात. समजा मी आता पाठ सुरुवात केली, ठीक आहे, आज माझे 2 पाठ झाले, उद्या मला काही कारणास्तव बाहेर जायचं आहे, पहाटे तुम्ही एक तरी पाठ याचा करून घ्या, किंवा तुम्ही रोज काही अध्याय वाचताय, 1 ते 2 अध्याय वाचताय तर ते तेवढे तुम्ही वाचून घ्या आणि मग तुम्ही गावाला जा आणि मग परत आल्यानंतर सेवा तुम्ही कंटिन्यू करा. पण तुम्ही जर संकल्पयुक्त करताय की या 5-6 दिवसामध्ये मी एवढ्या 5 पाठांचा, 11 पाठ, 21 पाठांचा मी काहीतरी संकल्प केलेला आहे, तर त्यावेळेस मग शक्यतो बाहेर जाऊ नका, कारण आपण संकल्प केलेला आहे म्हणून. मग तुम्ही फक्त संकल्पयुक्त पण करू शकतात किंवा नाही तुम्ही संकल्प केला, फक्त देवासमोर हात जोडून प्रार्थना करा की हे देवा, मी मल्हारी सप्तशतीचे इतके इतके पाठ करते, ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. ठीक आहे, असं तुम्ही करू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पाठ कसा करायचा. malhari saptashati हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळेल, नाही मिळते स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या ताईंकडून तुम्ही मागू शकता. आता करायचं कसं आहे, जेव्हा आपण ग्रंथ उघडतो तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिले बघा याबद्दल आता काही माहिती आहे पहिले तर ती मी तुम्हाला सांगते. मार्गशीर्ष शुद्ध प्रथमापासून षष्टीपर्यंत षडरात्र म्हणजे खंडोबांचं नवरात्र हा देव दिवाळीचा उत्सव असतो. या काळामध्ये खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. नवरात्रोत्सवप्रमाणेच यामध्ये सुद्धा घट बसतात. म्हणजे देवघरातल्या खंडोबांचा टाक असेल किंवा तुमची मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करून नागवेलीच्या पानावर तुम्हाला ते ठेवायचं आहे. याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल की आपण खंडोबांचं नवरात्रीचे जे घट आहे तर ते कसे बसवायचे, अगदी नवरात्रीचे बसवतो त्याचप्रमाणे आहे. मी तुमच्यासाठी वेळोवेळी याचा व्हिडिओ आणेल. नागवेलीच्या पानावर तुम्हाला खंडोबांचा टाक किंवा मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो पण ठेवू शकतात. अखंड दिवासुद्धा जसा आपण नवरात्रीत लावतो तसा यावेळेस लावायचा आहे. आणि 5 दिवस उपवास करायचा आहे. जसं आपण नवरात्रीत बघा 9 दिवस उपवास करतो. जमल्यास उपवास नक्की करा, नाही जमत आहे पाठ करायची घट बसवायची इच्छा आहे पण उपवास नाही करू शकत आहे तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही घट बसवा, त्यानंतर तुम्ही सेवा करा, उपवास नाही केला चालेल, ठीक आहे, असं काही नाही. त्यानंतर 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्टीस कुळधर्म करून पूर्ण होते. कुळधर्म म्हणजे त्या दिवशी तळी वगैरे भरली जाते. दररोज महादेव खंडोबांच्या टाकाला आपल्याला हळद, त्यांना हळद अतिशय प्रिय आहे, हळद अर्पण करत असतो. आणि त्यानंतर चंपाषष्टीच्या दिवशी याची सांगता असते, म्हणजे घट आपण हलवत असतो. तर शेवटच्या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे मिक्स करून आपल्याला भरीत करायचं आहे वांग्याचं. आणि त्यानंतर बाजरीची भाकरी आणि भरताचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. काही ठिकाणी पुरणपोळीसुद्धा केली जाते. तर अशा प्रकारे हे नवरात्र आपल्याला साजरी करायचं आहे. पूजा मांडणीचा पण मी सेपरेट व्हिडिओ आणेल, पण आत्ता मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही वर्षभरामध्ये कधी करू शकतात, कसा करू शकतात ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. आता बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला श्री स्वामी स्तवन इथून तुम्हाला पाठाला सुरुवात करायची, ठीक आहे. आता समजा मी 5 पाठ ठरवले आहेत, तर 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर यामध्ये 6 दिवस येतात, ठीक आहे. आणि तुम्ही पाठाला सुरुवात करताना सगळ्यात पहिले आपल्या महाराजांना मुजरा करा, कुलदेवीचं कुलदेवाचं स्मरण करा, घरातल्या मोठ्यांना नमस्कार करा. त्यानंतर बसायचं आहे श्री स्वामी स्तवन इथून सुरुवात केल्यावर त्यानंतर श्री मल्हारी कवच हे झाल्यानंतर श्री मल्हारी हृदय स्तोत्र जसं दिलंय तसं वाचायचंय. मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप, हा तो मंत्र दिलेला आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. 47 वर्णांचा तो मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला नक्की म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पहिला सुरू होतो. तर यामध्ये 14 अध्याय आहे आणि 14 अध्याय झाल्यानंतर शेवटी क्षमा प्रार्थना आणि खंडेरायांची आरती हे झाल्यावर आपला पाठ संपतो, ठीक आहे. तर असा तुम्हाला एक संपूर्ण पाठ म्हणजे पूर्ण पुस्तक, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं, एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही, एक अध्याय म्हणजे त्याच्यातला एक अध्याय, एक पाठ म्हणजे संपूर्ण पाठ, असा तुम्ही एक पाठ करायचा आहे.
मग तुम्ही एक दिवसातून एक करा की दोन करा चालेल, तुमच्यावर आहे, जेवढे जास्त जमतील तेवढे आपल्याला करायचे. त्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला संपूर्ण 5 ते 6 दिवसांमध्ये एकच पाठ करायचा आहे, म्हणजे 14च अध्याय एवढ्या दिवसांमध्ये वाचायचे. तर मग तुम्ही कसे वाचू शकतात? तर सगळ्यात पहिले तुम्हाला सेवेला बसताना सांगितल्याप्रमाणे तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी स्तवनपासून सुरुवात करून श्री मल्हारी कवच, त्याच्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप आणि त्याच्यानंतर अध्याय पहिला. मग तुम्ही पहिल्या दिवशी पहिला दुसरा वाचा, त्यानंतर तिसरा चौथा वाचा, चौथा पाचवा वाचा, कसाही वाचा, पण या संपूर्ण दिवसांमध्ये तुमचा एक पाठ पूर्ण झाला पाहिजे, एवढं तुमचं टार्गेट असलं पाहिजे. आणि रोज तुम्ही जेव्हा बसाल, आता समजा मी पहिल्या दिवशी पहिला दुसरा वाचला, ठीक आहे, उद्या मला तिसरा चौथा वाचायचा आहे, तर तिसरा चौथा वाचण्याच्या आधी ह्या ज्या आधीच्या गोष्टी आहे म्हणजे इथपासून स्वामी स्तवन, मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप, हे रोज तुम्हाला पहिले वाचायचं आहे. मग तिसरा चौथा अध्याय, परत तिसऱ्या दिवशी हे रोज वाचायचं, मग पाचवा आणि सहावा अध्याय. म्हणजे एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाचल्याच गेल्या पाहिजे. आणि सगळ्यात शेवटच्या दिवशीच तुम्हाला क्षमा प्रार्थना आणि खंडोबांची आरती पण आपल्याला रोज म्हणायची आहे. क्षमा प्रार्थना ही सगळा संपूर्ण पाठ झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला म्हणायची आहे की हा एक पाठ मी केलेला आहे, यामध्ये देवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी ती क्षमा प्रार्थना असते. तर कळालं तुम्हाला एक पाठ कसा करायचा, त्यापेक्षा एक पाठापेक्षा जास्त पाठ करायचे असतील तर कसे करायचे, ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. माझ्या मते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. आपल्या घराला लागलेले दोष, काही अडचणी, संकट, सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या पटापट मार्गी लागतात. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, नोकरी जर जमत तुम्हाला लागत नसेल, नोकरीमध्ये काही अडचणी असतील ना, तर तुम्ही मल्हारी सप्तशतीचे तुम्ही 11 रविवार करा. म्हणजे दर रविवारी हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. यूट्यूबला लावा तुम्ही, आपलं श्री गुरुपीठ जे चॅनल आहे त्यांच्या इथे पण आहे तो तुम्ही वाचला तरीसुद्धा चालेल, पण करा. खूप प्रभावी आहे ही सेवा आणि वडिलांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. ग्रंथ तुम्हाला मिळत नसेल, मी तुम्हाला सांगितलं, नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून मागवू शकता. तर नक्की तुम्ही माझ्या हट्टापायी म्हणा किंवा 1% जरी तुमचा विश्वास असेल ना, तर ही सेवा करून बघा, 100% तुम्हाला अनुभव येईल आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल. तर ही मल्हारी सप्तशतीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.